मंडळी, विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज्यात राजकारणाचा धुरळा थोडा थंडावलेला असतानाच आता पुण्याच्या शिक्रापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मंडळी, शिक्रापूर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा सल्लागार दत्तात्रय बंडू गिलबिले यांची काल दुपारी 12 ते 1च्या दरम्यान त्यांच्याच घराबाहेर धारदार शस्त्राने सपासप वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मंडळी, हा हल्ला इतका निर्घृण होता की दत्ता गिलबिले यांना प्रतिकार करायला कोणतीही संधी मिळाली नाही. दरम्यान त्यांच्या हत्येची बातमी समजताच शिक्रापूरमध्ये काल मोठी खळबळ उडाली आहे. त्यावेळी शिक्रापूर पोलिसांनी तणावाची परिस्थिती लक्षात घेता सदर ठिकाणी योग्य असा बंदोबस्त ठेवला असून सध्या अवघ्या 12 तासात पोलिसांनी संशयित आरोपीला अटक केलेली आहे. मंडळी, संशयित आरोपी हा गिलबिले यांचा नातेवाईक असून याआधी तो त्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणूनही कामाला होता, अशी माहिती पोलीस तपासातून सध्या पुढे आलेली आहे. दरम्यान अनैतिक संबंधांच्या कारणांमधून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. म्हणजे आपल्याच घराच्या अंगणात इतक्या निर्घृणपणे दत्तात्रय गिलबिले यांची हत्या कोणी व का केली याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे काल दुपारी 12 ते 1च्या दरम्यान शिक्रापूरमध्ये ही भयंकर हत्या झाली. याबद्दल पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की शिंदे गटाचे जिल्हा सल्लागार दत्तात्रय बंडू गिलबिले व त्यांच्या घराजवळ राहणारा त्यांचा नातेवाईक पप्पू गिलबिले या दोघांमध्ये गेल्या वर्षी वाद झाला होता. पप्पू गिलबिले याच्या पत्नीसोबत मोबाईलवर दत्तात्रय गिलबिले यांनी काही चॅटिंग केलेलं होतं. यातून गेल्या वर्षी त्या दोघांमध्ये जोरदार वादही झाला होता आणि याच वादाचा राग पप्पू गिलबिले याच्या मनात गेल्या वर्षभरापासून होता. दरम्यान काल दत्तात्रय गिलबिले हे दुपारच्या वेळेस आपल्या बंगल्याच्या आवारात खुर्चीवर बसलेले असताना त्याचवेळी अचानकपणे पप्पू गिलबिले तिथे आला आणि काही काळाच्या आतच त्याने धारदार शस्त्राने दत्तात्रय गिलबिले यांच्यावर वार केले. आरोपीने हा हल्ला इतक्या फास्ट केला की गिलबिले यांना प्रतिकार करण्याची संधी सुद्धा आरोपीने मिळू दिली नाही. या हल्ल्यामुळे दत्तात्रय गिलबिले जागीच कोसळले. दरम्यान यावेळी बाहेर काय आरडाओरडा चालला हे बघण्यासाठी दत्तात्रय गिलबिले यांच्या पत्नी रोहिणी गिलबिले या बाहेर आल्या असता त्यांना जिन्यामध्ये दत्तात्रय गिलबिले हे रक्ताच्या थरळ्यात पडलेले दिसले. त्यावेळी त्यांच्या छाती व पोटावरती असलेल्या वारांमधून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. दरम्यान त्यांच्या कुटुंबियांनी आणि आसपासच्या नागरिकांनी त्यांना उपचारासाठी शिक्रापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर त्यांना पुणे येथे खासगी रुग्णालयात नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान गिलबिले यांच्यावर हल्ला केल्यानंतर पप्पू गिलबिले फरार झाला होता, पण पोलिसांनी जलद तपास करून अवघ्या 12 तासात त्याला अटक केली. दरम्यान काल गिलबिले यांच्या हत्येची बातमी समजताच शिक्रापूरमध्ये मोठी खळबळ उडाली. दरम्यान अनैतिक संबंधांच्या कारणांमधून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती शिक्रापूर पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. दरम्यान या घटनेबद्दल माध्यमांशी बोलताना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सांगितलं की प्राथमिक तपासात असं दिसून आलं आहे की गिलबिलेचा खून काही वैयक्तिक वादातून झाला होता. आरोपी हा त्याचा दूरचा नातेवाईक असून तो एकेकाळी गिलबिलेंकडे ड्रायव्हर म्हणून काम करत होता.
आम्ही त्याला अटक केलेली असून सध्या पुढील तपास चालू आहे. मंडळी, गिलबिले यांना शिक्रापूर परिसरात खूप लोक मानतात. शिवाय त्यांचं इथं राजकीय वजनही चांगलं होतं आणि यामुळेच काल त्यांच्या झालेल्या निर्घृण हत्येनंतर शिक्रापूर परिसरात एकच खळबळ उडाली. शिवाय येथे काही काळ तणावाचं वातावरणही निर्माण झालं होतं, पण पोलिसांनी योग्य वेळेत येथे बंदोबस्त वाढवून शिवाय या हत्येनंतर अवघ्या 12 तासात आरोपीला तात्काळ अटक केल्यामुळे इथली परिस्थिती निवळण्यास मदत झाली. म्हणजे नातेवाईक व पूर्वी गिलबिले यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून कामाला असलेल्या पप्पू गिलबिले याने पूर्व वैमनस्यातून ही हत्या केली असं त्याला अटक केल्यानंतर पोलीस तपासामध्ये पुढे आल्याचं समजत आहे. मंडळी, गिलबिले हे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा सल्लागार असल्यामुळे सध्या राजकीय वर्तुळात सुद्धा या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली असून त्या हत्येमागे पप्पू गिलबिले व दत्तात्रय गिलबिले यांच्यामधील पूर्व वैमनस्य हेच कारण आहे की याला अजून कोणती राजकीय किनारही आहे याचा सध्या पोलीस तपास करत असल्याचं समजतं. मंडळी, शिक्रापूर ग्रामपंचायतचे उपसरपंच राहिलेले व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा सल्लागार असलेले दत्तात्रय गिलबिले यांच्या हत्येमागे अनैतिक संबंध हेच कारण असेल की याला काही राजकीय किनारही असू शकते. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.